काची भाजी बनवायची बा सुमित्रा, मस्त मसाला भाजला तू ना.
आलूची भाजी बनवता.
हां, केवढा टाकते मसाला?
भाजून नाही, कांडून ठेवून देतो डब्यात, मग थोडा थोडा टाकता येते भाजीत.
हां, जमते. हां, जमते ना.
रोजच्या रोजी कांदा लागते ना. आता हे कांडून भाजून भाजून घेतला, आता कांडून टाकतो.
हो ना, मस्त वास येत आहे त्याची.
हो, आता भाजी बनवायची आहे लवकर जायचं आहे पुन्हा रानात.
हो ना.
आलूची भाजी बनवतो.
कोणाच्या रानात जायचं आहे म्हणलं?
ते गौर करायचं जायचं आहे.
काय चालू आहे काम?
कापूस ना आता पराठे यायचे आहे त्याच्या.
पराठे आहे का? काढल्या पराठे?
हो, पराठे काढले ते ना मुंग पेराले तर या म्हणे येत आले.
हां, हो ना,
तुम्ही जातो आता त्याच्याच रानात.
हो ना,
पुन्हा कापूस येतात आहे त्याचा, पराठे काढायचे काढले ते ना, या म्हणे येत आले.
जमते. हो ना.
तर जायचं आहे दुसऱ्याच्या रानात तर पटपट कामं करायला लागते ना, नाही तर मग उशीर होऊन जाते.
आलूची भाजी मस्त बनते.
हो, आता भाजी बनवतो.
कापली ना आलू ते दिसतं ते तिकडं.
हो, कापले, कापून ठेवले भाजी बनवण्यासाठी.
हो. हो ना.
आता कांडून करतो,
हो
जायचं आहे ना लवकर, उशीर होते मग.
हो, बाया निघून जाते ना मग.
हो, थांबत नाही काय बाया मग, चाल चाल म्हणते ना, पार रस्तेच धरते.
हो ना.
जेवायला भेटत नाही काय ना, असंच जा लागते कवा कवा. म्हणून आता लवकर पटपट काम करा लागते.
तू आता ते का पटपट करून टाक स्वयंपाक का?
हो
ते तुला हे काढून लागतो का?
हो, आता मी हो
तू कामाची घाई आहे ना तुला, मग काय कामा लागलं बसून लागलं मग बाया आल्या मग कुकडं पाहायचं का?
हो हो, लवकरच बाया येते मग.
मग मग बसते फळ फळ
मी इकडे कापून करतो. हो,
पटपट हे देतो कांडून, तू आपला कर पटपट स्वयंपाक.
कांदा मग पटापटा. तर बायाला का थांबत नाही ना, चाल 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 करते.
मग
मग आता लवकर लवकर काम करून आम्हाला जायचं आहे ना रानात.
झाला आता मसाला काढणं.
आता एक खोबरं ना हे लसणाच्या पाकळ्या काढून घ्या ना, कांदा कापा, कांदा काढून घ्या ना, तिखट मीठ काढतो, भाजी करायची आहे ना.
हा, हो, हे काय? हो हा ना, होईल मग तोपर्यंत. पटपट झालं पाहिजे आता,
हो, तिखट मीठ काढून पटपट.
मग चांगली तिथं महानगर पाहायचं.
हो, लई सारी काम आहे ना, आता जायचं आहे आम्हाला पुन्हा रानात.
हो.
तिखट काढत आता मी. आता कढई ठेवली भाजी करायला. आता तुमच्या दाजीने काढून दिलं तर बरं झालं, लवकर झालं. आता मला एकटीला वेळच लागत होता, म्हणून आता कांडून पूर्ण झालं. आता हे धुवून टाकतो, थोडंसं पाणी टाकून. आता तेल टाकतो भाजी करायला. गडबड होते ना, म्हणून आता पटपट भाजी बनवा लागते. आता कांदा टाकत हा, आता फिरवून घेतो. आता भेद्र टाकतो, भेद्राच्या फोडी. आता फिरवून घेतो.
आता हे खोबरं आणि लसण जिरं टाकत हा. आता ह्या कांदलीला मसाला टाकतो. आताच तुमच्या दाजीने काढून दिला मसाला. आता हे तिखट मीठ हळद टाकत आहोत. हे आता आलू टाकत आहोत. हे पाणी हो कांदलीला, कांदल्याच्या फलाचा पाणी टाकलं. आता हे पाणी टाकून घेतो. झाली आता आपली भाजी. भाजी चांगली आता शिजत आहे. झाली आता भाजी, उतरवतो आता भाजी. झाली शिजली. आता जेवण करता मी. त्यानंतर आलूची भाजी बनवली, भात बनवला, पोळ्या बनवल्या. तर दाजीनाच बनवू लागली म्हणून लवकर झालं, नाही तर उशीरच होत होता, तरी उशीर झालाच आता. आता बायाची पटकन, आता पटपट जेवतो मी आणि जातो आता रानात. कशी झाली भाजी?
मस्त बनली भाजी.